असं आहे की या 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 पूर्ण <clears throat> महाराष्ट्राचा आर्थिक गाडाच विस्कळीत झालाय. सत्तावन्न हजार कोटीच्या पुरवणी मागण्या आणि त्याच्या आधीची अठ्ठेचाळीस हजार कोटीची तूट, म्हणजे एक लाख पाच हजार कोटी रुपये आणणार कुठनं? ए तुझ्यासाठी दोन हजार कोटी ठेवलेत हा, ए तुझ्यासाठी पण ठेवले आहेत, ए तुझ्यासाठी दीड हजार, ए तुझ्यासाठी एक हजार, अरे आहेत कुठे? मग कॉन्ट्रॅक्टरला सांगितलं, हे बघ तुझ्यासाठी ठेवले आहेत हा, ॲडव्हान्स तुला देतो, कोणाला काय मिळत नाही. पुढच्या काही महिन्यांमध्ये महाराष्ट्रामध्ये कमीत कमी पाच ते दहा कॉन्ट्रॅक्टर आत्महत्या करतील. निधीच मिळाला नाही, कामं केलेली आहेत, लोकांच्या उधाऱ्या वाढल्या आहेत, बँकेचं लोन भरावं लागतंय, कुठं आणणार आहेत पैसे? सगळी सोंग करता येतात, पैशाचं सोंग नाही करतायत. या महाराष्ट्राचा आर्थिक गाडा उद्ध्वस्त झालाय, चिखलात रुतलाय. अकार्यक्षम गोंधळलेल्या सरकारने महाराष्ट्राची आर्थिक पिळवणूक चालवली आहे. संपली आहे आर्थिक परिस्थिती. महाराष्ट्र एवढा आर्थिक डबघाईत, आर्थिक खाईत कधीच गेला नव्हता.